नाथाभाऊ कधी म्हणतात मी भाजपा पक्षात आहे, तर कधी सांगतात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे. पण माझं असं मत आहे की श्री खडसे ना भाजपात आहेत ना राष्ट्रवादी, ते फक्त आपल्या कुटुंबासोबत आहेत. आपल्या कुटुंबासाठीच ते सबंध rajkaran करतात. जनतेच्या प्रश्नांवर त्यांना काहीही घेणं देणं नाहीये. हे विधान आहे बोदवडेचे आमदार चंद्रकांत पाटील यांचं. खरंच एकनाथ खडसे सुनेसाठी भाजपात तर मुलीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत का? जाणून घेऊया या आरोपामागील तथ्य आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. आता सुरुवातीला बघूया की नाथाभाऊंची राजकीय कारकीर्द कशी सुरू झाली आणि उत्तर महाराष्ट्रात आज असलेला राजकीय प्रभाव नेमका किती आहे. जेव्हा पहिल्यांदा ते कोथळी ग्रामपंचायतीमध्ये सभासद पदासाठी उभे राहिले तेव्हा त्यांचा पराभव झाला होता. नंतर दुसऱ्या वेळी म्हणजे 1987ला ते निवडून आले आणि सरपंच झाले. तेव्हा सुरू झाली एका असीमित राजकीय कारकिर्दीची सुरुवात. ते सरपंच असताना गावखेड्यातील तरुण म्हणून विविध सामाजिक उपकरणे, योजना यांची गावाला पहिल्यांदा त्यांनी ओळख करून दिली. सोबतच विविध योजनांचा लाभ गावकऱ्यांना त्यांनी करून दिला. गावकऱ्यांना थेट मिळणाऱ्या निधीमुळे ते अल्पावधीतच लोकप्रिय झाले. प्रत्येक जण त्यांच्या वर्तुळात राहण्यासाठी धडपड करू लागला. ते प्रत्येकाचे सामाजिक काम पाहून त्यांना इतरत्र ठिकाणी संधी देऊ लागले. आपला नेता आपला विचार करतो हे पाहून कार्यकर्त्यांना बळ येऊ लागलं. त्यांचे कार्यकर्ते वाढू लागले. कोथळीच्या आसपासच्या परिसरात त्यांना प्रतिष्ठा प्राप्त झाली आणि याचा परिणाम लवकरच दिसला. ते 1989 मध्ये मुक्ताईनगर तालुक्यातून विधानसभा निवडणुकीसाठी उभे राहिले. त्यांच्या प्रचारातील धुरा मतदारांनीच हाती घेतली. त्यामुळे लढाई चुरशीची झाली, पण प्रस्थापितांना मात देणं एवढं सोपं काम नव्हतं आणि परिणामी ते फक्त 2672 मतांनी निवडून आले. तेव्हापासून ते मुक्ताईनगर तालुक्यातून विधानसभेसाठी अपराजित राहिले आहेत. चुरशीच्या लढाईत देखील ते निवडून आले. आमदार झाल्यानंतरही त्यांचा जनसंपर्क कमी झालेला नव्हता. ते कार्यकर्त्यांना मदत करण्यात, त्यांचं पुनर्वसन करण्यात लक्ष देऊ लागले, पण त्याहीपेक्षा जास्त लक्ष तळागाळात भाजप रुजवण्यावरती ते देऊ लागले. त्यामुळे विविध स्तरावरील काम करणारे लोक त्यांच्याशी जोडल्या जाऊ लागले. भाजपाबद्दल लोकांच्या मनात विश्वास निर्माण करण्यात खडसे यांना यश मिळालं आणि भाजपसोबत तळागाळातले असंख्य मतदार त्यांनी जोडले. भाजपाबद्दल लोकांच्या मनात विश्वास निर्माण करण्यात खडसे यांना यश मिळालं आणि भाजपसोबत तळागाळातले असंख्य आमदार त्यांनी जोडून दिले. कदाचित भविष्यात त्यांनीच मोठी केलेले नेते त्यांच्याच मुळावर उठतील हे जर त्यांना माहिती झालं असतं तर पक्षापेक्षा स्वतःचं वजन वाढवण्यावर त्यांनी भर दिला असता. पण असो, केळी उत्पादक शेतकऱ्यांचं प्रमाण त्यांच्या मतदारसंघात अधिक होतं. स्वतःची केळीची बाग असल्याने त्यांना समस्यांची जाण होती आणि त्या दिशेने ते जोमाने प्रयत्न करू लागले. 1995 ते 1999च्या काळात भाजपा शिवसेना सरकार असताना मनोहर जोशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून सत्तेवर आले. त्यात नाथाभाऊंना पाटबंधारे आणि अर्थमंत्री खातं देण्यात आलं. त्यांनी याचा पुरेपूर उपयोग आपलं महाराष्ट्रातील वर्चस्व वाढवण्यासाठी केला. उत्तर महाराष्ट्र पुरतं मर्यादित असलेले नाथाभाऊ आता संपूर्ण महाराष्ट्रात नावारूपाला आले. जोशी सरांनी 1999ला मुख्यमंत्री पदाचा त्याग केला आणि परिणामी खडसे यांची टर्म सुद्धा संपुष्टात आली. 2009 मध्ये महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्षनेतेपदी निवड त्यांची झाली. महाराष्ट्रातील जनसामान्यांचे प्रश्न अतिशय अभ्यासपूर्ण आणि आक्रमक पद्धतीने मांडून ते सभागृह अक्षरशः डोक्यावर घ्यायचे. त्यांच्या या भाषणशैलीमुळे त्यांनी विरोधी पक्ष नेतेपद गाजवलं. पुढे काँग्रेसच्या राजकीय वाताहतीला सुरुवात झाली आणि जळगाव जिल्ह्यातील जवळपास सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेवर त्यांनी भगवा फडकवला. याच दरम्यान त्यांचा मुलगा निखिल यांना भाजपने जळगाव जिल्ह्याचं युवा उपाध्यक्षपद दिलेलं होतं. जळगाव स्थानिक स्वराज्य संस्थेतर्फे विधान परिषद सदस्यत्वासाठी भाजपने त्यांना उमेदवारी दिली होती, पण मनीष जैन यांनी अपक्ष अर्ज भरून खडसे कुटुंबाचा पराभव केला. हा पराभव जिव्हारी लागून त्याच्या एकुलत्या एका मुलाने डोक्यात पिस्तुलीच्या गोळ्या घालून आत्महत्या केली. खडसेंनी ज्यावेळी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला त्यावेळी महाजनांनी त्यांच्यावर आरोप करताना तुम्हालाही एक मुलगा होता, त्याचं नेमकं काय झालं याचं संशोधन करा असं विधान करून नेमकी हत्या होती की आत्महत्या असं बोलून संपूर्ण महाराष्ट्रात याबाबत चर्चेचा विषय बनवून दिला. पण यानंतर कुठलंच ठोस कारण पुढे आलं नाही आणि काही गोष्टी गुलदस्त्यातच राहिल्या. 2014मध्ये नरेंद्र मोदींच्या लाटेवर भाजपा निवडून आली तेव्हा खडसे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार होते. प्रत्येक भाजपा कार्यकर्त्याला हे जवळपास निश्चित होतं की खडसेच मुख्यमंत्री होणार, पण इथेच मोठी चूक झाली. काय राजकारणातल्या प्रत्येक गोष्टी बोलून दाखवायच्या नसतात, कारण जर त्या बोलून दाखवलं तर त्यामुळे अंतर्गत वाद उफाळतो आणि ज्या घटना घडणाऱ्या असतात त्या थांबवणं अशक्य होऊन जातं. आणि त्याचप्रमाणे नाथाभाऊंनी आपली मुख्यमंत्री पदाची इच्छा बोलून दाखवली. परिणामी अंतर्गत वादांना तोंड फुटू लागलं. संपूर्ण महाराष्ट्रात जरी खडसे नावारूपाला आलेले असले तरीही त्यांना उत्तर महाराष्ट्रातच सीमित करण्यासाठी इतर नेते सरसावले. पक्षश्रेष्ठींकडे काही गोष्टी गेल्या आणि खडसेंचं मुख्यमंत्रीपद हुकलं आणि देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाली. आणि ही निवड नाथाभाऊंच्या अगदी जिव्हारी लागली, कारण देवेंद्र फडणवीस हे नाव फारसं परिचित नसलेलं होतं, तरीही एवढी मोठी जबाबदारी मला डावलून कशी देण्यात आली, यामुळे पहिल्यांदा ते अंतर्गत राजकारणात आले आणि तशी वक्तव्य देखील प्रसारमाध्यमांमध्ये त्यावेळी त्यांनी केली होती.
नाथाभाऊंना फडणवीसांनी महाराष्ट्राचं महसूल, कृषी, राज्य उत्पादन शुल्क मंत्रिपद देऊन पुनर्वसन केलं. 2014 ते 2016 या काळात ते 12 खात्यांचे मंत्री होते. अंतर्गत वाद वाढला आणि त्यांचं मंत्रिमंडळाशी असलेले संबंध बिघडत गेले. महसूल मंत्रिपदाचा वापर करून त्यांनी पुण्याजवळील भोसरी येथे 3.1 एकर भूखंड खरेदी केला. तो भूखंड खूप कमी किमतीत विकत घेतल्याचा आरोप विरोधी पक्षांनी त्यांच्यावर केला. आता नाथाभाऊ मंत्री होते, त्यात केंद्रात आणि राज्यात भाजपाचं सरकार होतं, तरी देखील त्यांची पाठराखण न करता अँटी करप्शन ब्युरोने त्यांची चौकशी केली. फडणवीस यांनी त्यांची चौकशी पूर्ण व्हायच्या दरम्यानच त्यांचा राजीनामा घेतला आणि वादाला तोंड फुटलं. भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावर झाल्याने त्यांच्या चारित्र्याविषयी शंका निर्माण करणारी इतरही प्रकरणं बाहेर येऊ लागली. 2019च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाकडून त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. 2019मध्ये आमदारकीसाठी त्यांची कन्या रोहिणी खडसे खेवलकर हिला भाजपने तिकीट दिलं. शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी रोहिणी खडसे विरुद्ध अपक्ष फॉर्म भरला. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिला आणि चंद्रकांत पाटील यांनी रोहिणी खडसे यांचा 1989 मतांनी पराभव केला. नाथाभाऊंचं राजकीय अस्तित्व आता संपल्याचं बोलल्या जाऊ लागलं, पण मतदारसंघातील पकड ही एकमेव जमेची बाजू त्यांच्याकडे असल्याने त्यांनी त्याचा पुरेपूर वापर करायला सुरुवात केली. त्या दरम्यान एकनाथ खडसे यांनी फडणवीस आणि जामनेरचे आमदार माजी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर आरोप केले. गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच आपलं तिकीट कापलं गेल्याचा खळबळजनक आरोप त्यांनी एका मुलाखतीत बोलताना केला. आपली राजकीय कारकीर्द संपवण्याचा कट रचला गेलाय असाही आरोप त्यांनी केला. जनाधार असलेल्या नेत्यांना तिकीट नाकारलं आणि दुसऱ्या पक्षातून आलेल्यांना तिकीट दिलं, त्यामुळे 2019 विधानसभेत अपयश आलं असं ते म्हणाले. कोर कमिटीत सतत माझ्याविरुद्ध पक्षश्रेष्ठींचं काम भरण्याचं काम राज्यातील काही नेत्यांनी केलं असं त्यांनी वारंवार सांगितलंय. तरीही पक्षश्रेष्ठींकडून त्यांचं पुनर्वसन केलं गेलं नाही किंवा ते करू दिलं गेलं नाही. 8 मे 2020ला एकनाथ खडसे विधान परिषदेच्या उमेदवारीसाठी उत्सुक होते. त्यांना उमेदवारी देण्यात यावी म्हणून भाजपाकडे उमेदवारीची मागणी त्यांनी केली होती, परंतु त्यांना उमेदवारी दिली नाही. राज्यात अनेक जणांवर ईडी लावली आणि आता मी त्यांची सीडी लावणार आणि ती संपूर्ण महाराष्ट्राला दाखवणार. देवेंद्र फडणवीसांमुळे आपण हे पक्ष सोडत आहोत हे वाक्य होतं 21 ऑक्टोबर 2020चं. भाजप सदस्यत्वाचा राजीनामा देऊन एकनाथ खडसे यांनी संपूर्ण हयात ज्या पक्षात घालवली तो भाजपा सोडला. 23 ऑक्टोबर 2020 रोजी त्यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत मुंबईला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केला. पक्षप्रवेशावेळी त्यांचं एक विधान मात्र प्रचंड विचार करायला लावणार होत.
ते तेव्हा म्हणाले की शरद पवार यांनी आज मला त्यांच्या पक्षात घेतलं नसतं तर आज एकनाथ खडसे संपला होता. भाजपामध्ये सुरू असलेली त्यांची खतखत आता उफाळून येत होती. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता तेव्हा महाविकास आघाडीचे सरकार राज्यात होते. अल्पावधीतच त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे विधान परिषदेवर वर्णी लावण्यात आली. त्यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं अशा चर्चांना उधाण आलेलं असतानाच सरकार कोसळलं आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देत भाजप पुन्हा सत्तेत आलं. सरकार स्थिरस्थावर होताच गिरीश महाजन यांनी नाथाभाऊंवर आरोपाला सुरुवात केली. सरकारमध्ये असताना गृहमंत्री पदावर असलेल्या अनिल देशमुखांना सांगून खडसे यांनी माझ्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचा कट रचला होता. यावर मात्र कुठेही प्रतिक्रिया नाथाभाऊंनी दिली नाही आणि एका अर्थाने त्यांनी या आरोपाची पुष्टीच केली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत फूट पडताच त्यांच्या मुलीला शरद पवार यांनी महिला प्रदेशाध्यक्ष पदाची मोठी जबाबदारी दिली. त्यामुळे त्यांचं अजितदादांसोबत जाणं थांबलं. लोकसभेचा बिगुल वाजताच राष्ट्रवादीकडून रावेर मतदारसंघात नाथाभाऊंना तिकीट देण्याचं बोलल्या जाऊ लागलं. आता भाजपा त्यांच्या सुनेचं तिकीट कापेल असं सर्वांना वाटत होतं, पण फडणवीस आणि महाजनांनी इथे खेळी खेळत सर्व डाव चुकवला. रावेरमधून परत एकदा Raksha khadse यांना तिकीट देण्यात आलं. सुनेविरुद्ध एकनाथ खडसे उभे राहणार नाहीत हे त्यांना पक्क माहीत होतं. आता सुनेविरुद्ध प्रचार करावा लागेल म्हणून नाथाभाऊंनी तब्येतीची कारणं पुढे करत लोकसभेतून माघार घेतली. शरद पवारांनी ठेवलेल्या विश्वासाला इथे तडा गेला आणि ही जागा भाजप जिंकलं. दरम्यानच्या काळात खडसेंच्या दिल्ली वाऱ्या सुरू झाल्या. एका पत्रकार परिषदेत मी लवकरच भाजपात जाणार आहे असं विधान त्यांनी केलं. राष्ट्रवादीचा राजीनामाही दिला, पण त्यांचा राजीनामा अद्यापही स्वीकारला गेलेला नसल्याचं कळतंय. लोकसभेत भाजपची वाताहत झाली, त्यातल्या त्यात महाराष्ट्रात बेकार परिस्थिती ओढवली. अशावेळी भाजप पुन्हा एकदा ज्येष्ठ नेते खडसे यांना सामावून घेतील आणि पक्षातील अंतर्गत वाद मिटवतील असं वाटलं होतं, पण गिरे तो भी टांग उपर अशीच राज्यातील भाजपाची परिस्थिती दिसते. त्यामुळे खडसे यांचा राजकीय वनवास संपणार नसल्याचं त्यातून दिसून येतं. खरं तर खडसे यांना भाजपामध्ये घेऊन त्यांना राज्यपालपदी नियुक्त करणार असल्याच्या राजकीय चर्चा सुरू होत्या. मात्र त्यांचा राजकीय प्रवेशच वादाच्या भोवऱ्यात सापडला आणि सर्व चर्चा थांबल्या. नाथाभाऊबद्दल कमी झालेली राजकीय विश्वासार्हता त्यांना इथून पुढील राजकारणात किती फटका बसवते आणि जर देवेंद्र फडणवीस केंद्रात गेले तर खडसेंचा पुन्हा भाजपमधून पुनर्जन्म होऊ शकतो का, किंवा शरद पवार 2024च्या विधानसभेत त्यांचं योग्य पुनर्वसन करू शकतील का? याबाबत तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा satte pe satta.